नमस्कार, जय महाराष्ट्र. नगरपरिषद पंचायत समिती निवडणुका महाराष्ट्रामध्ये होत आहेत. आज मतदान करत आहेत आणि मतदान आज पार पडत आहे. परंतु निवडणूक आयोगाने वारंवार काही निवडणुका पुढे ढकलल्या आहेत आणि काही आणि आता जी मतदान होत आहे आज, ते मतदान मोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे, असं आज सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. परंतु हे वारंवार या महाराष्ट्रामध्ये असं पूर्वी कधी घडलं नव्हतं आणि आता हे वारंवार होत आहे. यामागे निवडणूक आयोग हे नियोजन बरोबर नाही आहे त्यांचं. याकडे देखील महाराष्ट्रातल्या जनतेनं गांभीर्याने विचार करण्याची काळाची गरज आहे. आता एवढ्या दिवस तुम्ही पेट्या तशाच ठेवणार अठरा दिवस, तर त्या पेट्यामध्ये सेटिंग करून मतदान बदलू पण शकतो असा लोकांना संशय येऊ शकतो. विरोधी पार्टी संशय त्याच्यावरती आरोप करू शकतात आणि त्यांना एक मुद्दा देखील तुम्ही देत आहात. तर हे असं होत आहे वारंवार निवडणूक आयोगाला. आता जो पराभूत उमेदवार होईल तो निवडणूक आयोगाला आणि या यंत्रणेला दोष देईल की मी विजयी होणार होतो, परंतु ह्या पेट्या एवढ्या दिवस ठेवल्यामुळं आज माझा पराभव होत आहे. सेटिंग झाली, मतदान बदलण्यात आलं, ई एम हॅक करण्यात आली, असा हा मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती आरोप लागू शकतो. म्हणून त्यांनी मतदान हे तीन डिसेंबरला मतदान मोजणी होणार होती, ती त्यांनी नियोजित केली होती, ती पार पाडली पाहिजे होती. कारण की सर्व जनता उत्सुक होती, आनंद होता, त्यांच्यामध्ये ऊर्जा होती की ते वाटच पाहत होते की आपल्याला एक निकाल पाहण्यास मिळेल. काय निकाल येतोय, नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून येतोय प्रथमच. पहिले नगराध्यक्ष हे बॉडी ठरवायची, आता थेट त्याला शहरी भागातील सिटीतील लोक मतदान करून तो थेट निवडून येणार आहे आणि सरपंच देखील तसाच निवडून येणार आहे थेट जनतेतून. म्हणून हे निवडणूक आयोगाने जे वारंवार बदलत आहे आणि त्यांचा ह्या यंत्रणेवरती बराच कोलंबा होत आहे, त्यामुळं महाराष्ट्राचा नाव खराब होत आहे आणि महाराष्ट्रातली यंत्रणा, निवडणूक आयोग आणि यंत्रणा ही बराबर नसल्यामुळं हे वातावरण होत आहे. सिंधुदुर्ग मालवण इथे निलेश राणे यांनी भाजपाची पोलफोल केली आहे, पोलफोल केली आहे भाजपाची. भाजपाचे त्याने त्यांनी तिथे त्यांची भीती असून देखील त्यांनी मोठा धाडस करून या महाराष्ट्रामध्ये त्यांनी बी जे पीच्या विरोधामध्ये रान पेटवलं आहे आणि मोठं आंदोलन केलं आहे. त्यांनी पंचवीस लाखाची रोकड पकडून देखील घरातून दाखवली. परत काल रात्री निवडणूक संपल्यानंतर, प्रचार संपल्यानंतर, निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर त्यांनी देखील एका गाडीतून रात्री दोन वाजता त्यांनी धाड टाकून दीड लाखाची त्यांनी रोकड ही जप्त करून दाखवली आहे. ते असे बी जे पीच्या खोटे खोटारडापणा, बी जे पी हे काय करते, मतदानाचे पैसे देऊन कसे लोकांना मतदान करून विजयी होतात हे त्यांनी दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे महाराष्ट्रामध्ये. धाडस, त्याचे वडील खासदार असून बी जे पीचे आणि त्यांचा एक भाऊ मंत्री आहे बी जे पीचा, तरी देखील त्यांनी बी जे पीच्या विरोधामध्ये त्यांनी रान पेटवला या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये प्रथम असा आमदार हा नितेश राणे आला आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण की अशी हिंमत करणं, धाडस करणं हे कोणाला तरी जमत नाही. त्यांची सत्ता केंद्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु त्यांचे वडील त्याच सरकारमध्ये खासदार आहेत, मंत्री आहेत त्यांचे भाऊ, तरी देखील त्यांनी हे धाडस केलं आहे. हे कोणाचं तरी येड्या गबाळ्याचं काम नाही आहे. त्यांना जेवढे आपण त्यांचे अभिनंदन करू, धन्यवाद वा बोलू, ते कमीच आहे. असे प्रत्येकाने धाडस केलं पाहिजे समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, तरच समाज आणि देश पुढे जाऊ शकतो. आपण प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण केलात तर तर आपला समाज आणि देश पुढे जाणार नाही, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हे निवडणूक मतदान मोजणी ही एकवीस डिसेंबरला पुढे ढकलण्यात आले, हे चुकीचं आहे. यामध्ये मतदान हॅक करून मतदान हॅक करून ह्याच्यामध्ये मतदान एखादा असा विरोधी पार्टीचा आरोप लावू शकतो नेता, उमेदवार, की मी विजयी होणार होतो पण माझा मतदान हॅक झाला. म्हणून ताबडतोब मतदान मोजणी होती ही योग्य होती. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.